प्रेक्षक हो नमस्कार. THE state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मात्र नाराज या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्रामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झालेल्या नाहीत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका गेल्या 3-4 वर्षापासून झालेल्या नाहीत. छत्रपती संभाजीनगर तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या 5 वर्षापासून प्रशासक आहे. तर महानगरपालिका म्हणून नव्याने तयार झालेल्या जालना आणि इचलकरंजी या दोन महानगरपालिकामध्ये अजून एकदाही इलेक्शन झालेलं नाही. महाराष्ट्रातील बहुसंख्य जिल्हा परिषदा, नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिकांमध्ये सध्या प्रशासक आहे. म्हणजे एक प्रकारे राज्य सरकारच्या खात्यांतर्गत किंवा राज्य सरकारच्या कंट्रोलद्वारे या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार चालवला जात आहे. अर्थातच लोकशाही प्रक्रियेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं एक वेगळं महत्व आहे. लोकशाही प्रक्रिया ही विकेंद्रीकरणावरती आधारित असते. निर्णय प्रक्रियेचं विकेंद्रीकरण हे मूलभूत तत्व लोकशाहीमध्ये पाळलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमुळं सर्वसामान्य व्यक्तीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निर्णय प्रक्रियेत राजकीय प्रतिनिधित्वाची संधी मिळते. त्यामुळं सर्वसामान्य व्यक्ती ही राजकीय निर्णय प्रक्रियेत किंवा एकंदरीत प्रशासनाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवरती गेल्यामुळं खरं तर जनतेच्या समस्या सुद्धा वाढलेल्या आहेत. कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार हा प्रशासकांच्या हाती आहे, म्हणजेच प्रशासनाच्या हाती आहे. आणि प्रशासन जरी अंतिमरित्या जनतेला जबाबदार असलं तरी सुद्धा राजकीय नेते मंडळींना सलग 5 वर्षाला निवडणुकांना सामोरं जावं लागतं. त्यांना जनतेमध्ये जाऊन आपल्या कामकाजाबाबत सातत्यानं आढावा द्यावा लागतो. परंतु प्रशासनाला मात्र किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना मात्र त्यांची पदावरती नियुक्ती झाल्यापासून निवृत्ती होण्यापर्यंत सलग पद्धतीनं काम करण्याची संधी मिळते. त्यामुळं जरी प्रशासन हे जनतेला जबाबदार असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आपण जनतेला जबाबदार आहोत, जनतेचे सेवक आहोत हे विसरलेले असतात. त्यामुळे सध्या वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती म्हणजेच यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये प्रशासक राज असल्यामुळं खरं तर सर्वसामान्य जनता आणि प्रशासन यांच्यामध्ये एक प्रकारचा विसंवाद आणि अंतर वाढल्याचं दिसत आहे. निवडणुका जेवढ्या लांबणीवरती पडतील तेवढं लोकांच्या समस्या वाढणार आहेत. राजकीय पक्षांच्या दृष्टीनं आणि एकंदरीत राज्यकर्त्यांच्या दृष्टीनं आता आहे ही परिस्थिती जरी त्यांना चांगली वाटत असली तरी सुद्धा राजकीय पक्षामध्ये काम करणारे राजकीय कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांची निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय प्रतिनिधित्वाची संधी ही राजकीय कार्यकर्त्यांना मिळत असते. परंतु या निवडणुका लांबणीवरती पडल्यामुळं ही प्रतिनिधित्वाची संधी एक प्रकारे नाकारली जाते, अशी एक भावना ही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होताना दिसते. अर्थातच राजकीय पक्षांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि ते सध्या सत्तेमध्ये आहेत किंवा त्यांच्याकडे कोणती ना कोणती पदे आहेत. परंतु कार्यकर्त्यांचं मात्र काय, कार्यकर्ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे डोळे लावून बसलेले आहेत. कोरोना काळातील आरोग्याच्या समस्या, मुंबई महानगरपालिका प्रभाग रचना, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आणि विशेष करून सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसी सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात जे ओबीसींचं आरक्षण आहे त्या संदर्भात सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणीची तारीख ही 6 मे नवीन तारीख सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे. त्यामुळं राजकीय पक्षांना किंवा राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून असा अंदाज लावला जात होता की स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जे ओबीसी आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो लवकरच सर्वोच्च न्यायालय निकाली काढेल आणि त्यामुळं एप्रिल मे महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. परंतु 6 मे ही ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयानं नवी तारीख दिलेली आहे. त्यामुळे अर्थातच निवडणुका या खरतर लांबणार आहेत. मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा 4 महिने खरतर पावसाळ्याचा कालावधी असणार आहे आणि या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं शक्य वाटत नाही. त्यामुळे या निवडणुका या दिवाळीनंतर होण्याची जास्त शक्यता आहे. अर्थातच या निवडणुका जेवढ्या लवकरात लवकर होतील तेवढा त्याचा फायदा हा सत्ताधाऱ्यांना आहे. जर या निवडणुका अशाच सतत लांबत गेल्या तर त्याचा तोटा हा सत्ताधाऱ्यांना होणार आहे. अर्थातच महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीपासून या निवडणुका रखडलेल्या आहेत आणि या रखडलेल्या निवडणुकामुळे स्थानिक पातळीवरती म्हणजेच महानगरपालिका असो अथवा नगरपालिकांमध्ये सध्या प्रशासक राज आहे. जोपर्यंत नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार होता तोपर्यंत जनतेची कामे चांगल्या पद्धतीने होतात. परंतु प्रशासनाच्या ताब्यामध्ये एकदा का स्थानिक स्वराज्य संस्था गेली तर जनतेची कामं चांगल्या पद्धतीने होतील याची शाश्वती देता येत नाही. कारण प्रशासनाचा लाल फितीचा कारभार म्हणजेच त्याला दप्तर दिरंगाई आपण म्हणतो, भ्रष्टाचार असेल आणि एकंदरीत कागदी घोडे नाचवण्याची ही प्रवृत्ती आपल्याला प्रशासनामध्ये दिसून येते. त्यामुळं स्थानिक पातळीवर यामध्ये प्रामुख्याने नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, यामध्ये प्रामुख्याने रस्त्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील किंवा स्वच्छतेसंदर्भात, आरोग्य संदर्भात जनतेच्या ज्या काही तक्रारी अडीअडचणी असतील त्या दूर होताना दिसत नाहीत, त्यामध्ये वाढ होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं लोकांच्या अडचणी मात्र वाढताना दिसत आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवरती गेल्यामुळं प्रशासन हे खरतर म्हणजेच सर्व प्रशासन हे राज्य सरकारच्या हाती गेलेलं आहे, म्हणजेच प्रशासनाचं केंद्रीकरण झालेलं आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या समस्या या नगरसेवकांमार्फत, जिल्हा परिषद सदस्यामार्फत, पंचायत समिती सदस्यामार्फत शासनापर्यंत पोहोचत होत्या. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे एक संदेशवाहक म्हणून काम करत होते. परंतु सध्या प्रशासन आणि जनता यांच्यामधला संवाद हा कमी झालेला आहे. त्यामुळं प्रत्यक्षात जमिनीवरती लोकांच्या समस्या कोणत्या आहेत, त्यांच्या अडचणी कोणत्या आहेत, त्या सहजासहजी राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचताना दिसत नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर होतील अशी अपेक्षा सत्ताधारी पक्षांचीही आहे आणि त्या दिशेने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर होतील त्या दिशेने राजकीय पक्षांची तयारीही सुरू आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये obc आरक्षणाच्या संदर्भात 6 मेला सुनावणी होणार आहे आणि जर 6 मेची सुनावणी आणखी लांबणीवरती गेली तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आणखी लांबणीवरती जाणार आहे. निवडणूक जेवढी लांबणीवरती जाईल तेवढी मात्र लोकांची अडचण वाढणार आहे आणि पर्यायाने राजकीय कार्यकर्त्यांची अडचण म्हणजे राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची अडचण सुद्धा वाढणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका या नेत्यांच्या निवडणुका म्हणून पाहिलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय प्रतिनिधित्वाची संधी ही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळत असते आणि या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून निर्णय प्रक्रियेमध्ये काम करण्याची एक संधी ही सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होत असते. म्हणजे एक प्रकारे लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवड, स्थानिक स्वराज्य संस्थांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण लोकशाहीमध्ये निर्णय प्रक्रिया ही विकेंद्रीकरणावरती आधारलेली असते. म्हणजेच लोकशाहीचं मूळ तत्व अधिकारांचं विकेंद्रीकरण हे आहे. आणि जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होणार नसतील, सर्व कारभार जर पूर्णपणे राज्य सरकारच्या हाती जाणार असेल तर एक प्रकारे ते लोकशाहीसाठी धोकादायक आहे. आणि त्यातून म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधून राजकीय कार्यकर्त्यांचं राजकीय शिक्षण होत असतं आणि त्यातूनच नवे आमदार खासदार घडत असतात. जर या निवडणुका अशाच लांबणीवरती गेल्या तर त्यामुळं राजकीय प्रक्रियेला आणि एकंदरीत राजकीय शिक्षणाला, राजकीय जनजागृतीला, राजकीय प्रतिनिधित्वाला एक मोठा धोका या सगळ्यामुळं पोहोचू शकतो. त्यामुळं राज्य सरकारने आणि एकंदरीत सर्वच पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर व्हाव्यात या दिशेने प्रयत्न केले पाहिजेत. जर या निवडणुका अशाच लांबत गेल्या तर स्थानिक पातळीवरती लोकांच्या समस्या आणखीच वाढतील.
महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, महानगरपालिका अस्तित्वात आहेत किंवा नाहीत हे काही प्रमाणात लोक विसरलेले आहेत. कारण गेल्या 5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांपासून जनतेचा अंतर वाढत गेलेलं आहे. त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारभारावरती, स्थानिक स्वराज्य संस्थांवरती लोकांचा विश्वास पुन्हा एकदा वाढवायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात ही काळाची गरज आहे आणि ही राज्यकर्त्यांची ही गरज आहे आणि लोकशाहीची तेवढीच मोठी गरज आहे. बाकीच्या राज्यामध्ये, यामध्ये प्रामुख्याने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील obc आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला, परंतु त्यावरती निदान लवकरच तिथल्या राज्य सरकार राजकीय पक्षांनी का शोधलं. तसे प्रयत्न महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये झालेले पाहायला मिळाले नाहीत. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारच्या राजकीय उलथापालथी गेल्या 5 वर्षात पाहायला मिळाल्या त्या उलथापालथी बघितल्या तर केवळ राज्यकर्त्यांना म्हणजेच राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना केवळ आपली सत्ता कशी अबाधित राहील, आपण कसं सत्तेमध्ये राहू याचाच ते विचार करताना दिसत आहेत. कार्यकर्त्यांचा ते काडी मात्र विचार करताना दिसत नाहीत. त्यामुळं कार्यकर्त्यांनीही राज्यकर्त्यांवरती दबाव वाढवला पाहिजे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं ही लोकशाहीसाठी अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यामुळं शासन व्यवस्था, प्रशासन व्यवस्था अगदी सुरळीतपणे काम करते आणि एकंदरीत जनतेच्या समस्या, अडीअडचणी या चांगल्या पद्धतीनं शासनापर्यंत पोहोचतात. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवरती पडणं यामुळं राजकीय कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्य तर वाढणारच आहे, परंतु यामुळं लोकांच्या समस्या आणखी वाढतील. लोकांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारभारावरील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांवरील विश्वास यामुळं आणखी डळमळीत होईल. त्यामुळं निवडणुका लवकर व्हाव्यात. त्यामुळे कुठेतरी आपण 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नियमित 5 वर्षाला झाल्या पाहिजेत. ही जी घटना दुरुस्ती आहे ती झालेली आहे, त्याला कुठेतरी त्या घटना दुरुस्तीची आपण अवहेलना करतोय असं दिसतंय. त्यामुळे निवडणुका या लवकर व्हाव्यात अशी जनतेची आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे. अर्थातच त्यासाठी राजकीय नेते मंडळी तयार आहेत का किंवा राजकीय पक्षांचे वरिष्ठ नेते तयार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर सुटावा यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.